36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज रासेयो जलचक्र येथे संपन्न होणाऱ्या बोदवड कला आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या शिबिरामध्ये ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी प्रतिपादन केले. सोशल मीडिया वापर, युवकांची व्यसनाधीनता, वकिली क्षेत्रातील विविध संधी या सर्व यासह विविध सोशल मीडियाचा ध्येय गाठण्यासाठी उपयोग करावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की वकील क्षेत्रामध्ये आज जागतिक संधी उपलब्ध झालेली आहे. वकिली क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी तुम्हाला जगातील विविध विद्यापीठ तुम्हाला शिष्यवृत्ती आणि प्लेसमेंट उपलब्ध करून देते. तुम्ही विविध देशांच्या लीगल प्रोसेसिंग आउटसोर्सद्वारा भारतामध्ये राहून किंवा जगाच्या कोणत्याही क्षेत्रात राहून वकील क्षेत्रामध्ये सर्वोच्च करिअर घडवू शकतात. हे करत असताना मात्र तुम्ही सोशल मीडियाचा स्वतःच्या यश आणि संधीसाठी सदुपयोग करून घ्या आणि महाविद्यालयातील तरुणांना यावेळी ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी निर्व्यसनी राहण्याची शपथ दिली आहे. तसेच राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थी हे देशाचे खऱ्या अर्थाने देश घडवण्याचं काम करत असतात, समाजाचे काम करत असतात आणि राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये असणारा तरुण हा समाजाप्रती कटिबद्ध असतो आणि त्याला राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये 7 दिवसांची ही जी मिळालेली संधी आहे आणि त्या संधीचा महाविद्यालयीन तरुणांनी सदुपयोग करून त्यांचे कलागुण, त्यांचा विकास करावा. मी देखील रासेयो कॅम्पचा विद्यार्थी होतो असं प्रतिपादन त्यांनी केलं आहे. यावेळी भारतीय राज्यघटना यावर ॲडव्होकेट धनराज प्रजापती, तर स्पर्धा परीक्षा आणि त्यातील संधी यावर ॲडव्होकेट किशोर महाजन, महिला आणि कायदा यावर देवयानी बोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी हरिकेश सोनवणे आणि पाहुण्यांचा परिचय प्रिया इंगळे यांनी केलाय. यावेळी वकील संघातर्फे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन प्राध्यापक नितेश सावडेकर, प्राध्यापक डॉक्टर वंदना नंदवे, प्राध्यापक ज्ञानेश्वर तिवारी, तुषार सोनवणे, शरद पाटील तसेच उपप्राचार्य डॉक्टर विनोद चौधरी यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन पाटील, सचिव धनराज प्रजापती, सहसचिव ॲडव्होकेट किशोर महाजन, प्राध्यापक वर्ग ॲडव्होकेट योगेश राजपूत हे होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यार्थी जलचक्र गावकरी मंडळी प्रतीक डोळस, कल्पेश बडगुजर यांनी परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन हरिकेश सोनवणे यांनी केले.
की सावदेकर सर, नंदवे मॅडम सारखे मार्गदर्शक तुमच्याकडे आहे, तो तुम्ही या लोकांचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा, जास्तीत जास्त विचार करावा आणि तुमचं कामकाज जे आहे ते अचिव्हमेंट जे आहे ते करावं. आणि जे जे सब्जेक्ट आहेत, जे क्रायटेरिया आहे, जे लास्ट इयरला असेल त्यांना मी आवर्जून सांगेल की त्यांनी आतापासूनच लॉचे फॉर्म भरून टाकावे. ग्रॅज्युएशनला असताना तुम्ही काय केलं पाहिजे हे ठरवलं गेलं पाहिजे, तरच तुमचं जीवन बदलू शकते. जर ग्रॅज्युएशनला असताना तुम्ही ठरवलं नाही तर आमच्यासारख्या बऱ्याचशा डिग्र्या तुम्हाला घ्याव्या लागतील. तर तसं न करता तुम्हाला जर क्विक ॲक्शन पाहिजे असेल तर ग्रॅज्युएशनला असताना हे करावं. पुनश्च सावदेकर सर जे कार्यक्रम अधिकारी आहे, नंदवे मॅडम, Sharad Patil sir, Tiwari sir, Sonawane sir, Chauhan, Rajput sir, Kalpesh आणि हेमंत या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. पर्यायाने तुमचे ऐकून घेतो, तुमचे आभार मानतो, कारण का तुम्ही एवढं सगळ्या पद्धतीने ऐकून घेतलं. आणि मी एवढंच म्हणेल की जर तुमच्या ह्या कार्यक्रमाचं जर फलित असेल, या 7 दिवसाच्या कार्यक्रमाचं फलित असेल, इथून एकही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी काहीतरी एक विचार घेऊन गेला, विचार बनाय जिंदगी, एक विचार घेऊन गेला, त्या विचारानं जर तिचं जीवन बदललं, त्या व्यक्तीचं जीवन बदललं, तर मी म्हणेल की आमचा जो कार्यक्रमाला दिलेला वेळ हा फलश्रुत झाला असं मी समजेल. पुनश्च तुम्हा सर्वांना नव्या वर्षाच्या, नवे कार्य करण्याच्या आणि जिद्दीनं अनस्टॉपेबल राहण्याकरता पुनश्च धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या कॅम्पच्या जीवनामध्ये तुम्ही एकेका दिवसाचं अध्ययन तुमच्या डायऱ्यांमध्ये लिहून ठेवा. जर शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही तुमची डायरी ज्यावेळेस मेमराईज करता त्यावेळेस करा. इव्हन तुमचं कॉलेजचे जे लेक्चर्स असतात त्या लेक्चर म्हणजे जे प्राध्यापक मंडळी तुम्हाला जे सांगते ते तुम्ही तुमच्या हिच्यामध्ये टिपण करून घ्यावा, कारण यामुळे तुमचं जीवन बदलत असते. आणि जे जे तुम्हाला करायचं आहे, ज्या ज्या मार्गाला तुम्हाला निघायचं आहे, ज्यांना वकील व्हायचं असेल त्यांनी वकिलीच्या एंट्रन्सला प्रवेश केला पाहिजे. आता 6 फेब्रुवारीपर्यंत शेवटची मुदत आहे. सुप्रीम कोर्टचे धन्यवाद मानले पाहिजे की त्यांनी लॉ करण्याकरता लास्ट इयरला जे विद्यार्थी अपियर आहेत त्यांना दिलेलं आहे. मी लॉच करावं असं म्हणणार नाही, पण अपॉर्च्युनिटी भरपूर आहे. त्याच्यामधून तुम्ही LLMला हार्वर्ड युनिव्हर्सिटीला जाऊ शकता. याच्यामध्ये पॅकेज जे आहे ते 60-60 लाखाचे पॅकेज आहे. तुम्ही जे करायचं जर ठरवलं तर बरंच काही करण्यासारखं यामध्ये आहे. प्राध्यापकांना, मुलींना रजिस्टर होण्याचे चान्सेस आहे लॉच्या डिग्री असल्यामुळे, कारण मुली ज्या आहेत त्या लॉकडे येत नाही. कारण त्याचं कारण असं आहे की बुवा इंग्लिशमध्ये आहे, बाहेरगावी जावं लागते, जळगावलाच कॉलेज, तरी तुम्ही केलं पाहिजे आणि तुमच्याकरता धडपडलं पाहिजे. आता आमच्या हायकोर्टला एनरोलमेंट झालं बघा, आमचं लॉ झालं, आमच्या डिग्र्या झाल्या, 60,000 रुपये तर आमचा दर महिन्याला खर्च आहे आमच्या ऑफिसचा. मग विचार करा आम्ही कमवत किती असू. म्हणजे सांगायचा मतलब आहे की अपॉर्च्युनिटी या क्षेत्रामध्ये भरपूर आहे. तुमच्या करण्याची जिद्द पाहिजे. तुम्ही जरी खेडेगावात असले तरी डिजिटल टेक्नॉलॉजी जी आहे त्याचा तुम्ही चांगला सदुपयोग जर केला तर तुम्ही जीवनामध्ये आणखी अचिव्हमेंट करू शकता. आता AOR ची एक्झाम आहे, ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड. आता आमचं झालं, वकिली झालं, हायकोर्टला एनरोलमेंट झालं, बस संपलं. पण महाराष्ट्रामधून पहिले 10 लोक जे एनरोलमेंट झाले आता जानेवारीमध्ये, त्याच्यामध्ये माझाही नंबर आहे, जे सुप्रीम कोर्टला झाले. सुप्रीम कोर्टला जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल, वकील म्हणून प्रॅक्टिस करायची असेल सुप्रीम कोर्टला, तर AOR advocate on record ही परीक्षा द्यावी लागत असते आणि ती परीक्षा पास झाले तरच तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये प्रॅक्टिस करू शकता. तर तिच्यामध्ये आपल्या बोदवडचा एक विद्यार्थी आहे, म्हणजे मी, म्हणजे सांगायचा मतलब हा आहे की आपल्या बोदवडमध्ये जे जुनून आहे, ताकद आहे बोदवडच्या विद्यार्थ्यांमध्ये, प्राध्यापकांमध्ये, कॉलेजमध्ये. तो तुम्ही एकदम लकी विद्यार्थी आहात की तुम्हाला कॅम्पलाही यायला मिळालं. तुम्ही लकी आहात तुम्हाला. म्हणून जीवनामध्ये तुम्हीही शपथ घ्या की व्यसनाधीन असणाऱ्या तरुणाशी लग्न करणार नाही आणि तरुणांनी ही शपथ घ्यावे की आम्ही जीवनामध्ये काही हो, आम्ही अप हो या डाऊन हो, कारण कोणतीही गोष्ट जीवनामध्ये अशी नाही की डिप्रेशनमधून निराशा, निराशातून नशा आणि नशेतून जीवनाची दुर्दशा. तर तुम्ही तरुण हो, तरुण वर्गानेही शपथ घेतली पाहिजे की आम्ही जीवनामध्ये काही हो, आम्ही नशा करणार नाही, कोणतेही व्यसन करणार नाही, असा विचार तुम्ही केला पाहिजे. असा विचार करणार आहात का तुम्ही?
हो.
मुली तसा विचार करणार आहात तुम्ही? स्वतः करता एकदा टाळ्या वाजून घ्या. त्यानंतर मी फक्त शेवटचं सांगतो की मित्रांनो, प्रयत्न करता यश तुमच्या काबीज होत असते. ज्या टायमाला मी शेवटचं सहाव्यांदा त्या कल्पना हॉटेल आहे बस स्टँडला त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हटलं की सर मिरची पावडर घ्या. तो म्हणे अरे आला का, या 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 बसा म्हणे. अरे म्हटलं चला आज काय आश्चर्य झालं का, किती माल आहे म्हणे. माझ्या हिच्यामध्ये त्यावेळेस 20 किलो मिरची पावडर होती आणि मला ती पूर्ण जामनेरला वाटायची होती. म्हटलं सर 20 किलो आहे, ठेवा ठेवा ठेवा, काय भाव आहे? हा भाव आहे, घ्या पैसे. म्हटलं आज काय चेंज झालं, कारण त्याचा जो मिरचीवाला होता, मिरची पावडर देणारा होता, तो आलेला नव्हता. आणि त्यांना म्हणजे मी माझा सांगायचा हा उद्देश आहे की एक दिवस तुमचा असा येतो, प्रयत्न करत असताना एक दिवस असा येतो की वेळ बी तुमची असते आणि रेट बी तुमचा असतो, भाव बी तुमचा असतो, सक्सेस बी तुमचा असते. म्हणून जीवनामध्ये प्रयत्न सोडायचे नसतात. त्या दिवशी त्याने माल घेतला आणि त्या दिवशी मी शपथ घेतली की बोदवड तालुक्यातील पहिली मिरची फॅक्टरी आपलीच उभी केली पाहिजे. आणि मी 2003 मध्ये बँकेचं लोन घेऊन मिरची फॅक्टरी उभी केली. त्यानंतर मी सांगितलं लग्नाचा किस्सा की साला फॅक्टरी उघडून लग्न होत नाही, मग काय केलं पाहिजे. मग मी म्हटलं यार आता काय असं डिग्री घेतली पाहिजे जिच्यातून पैसे जे आहे ते आले पाहिजे, अशी कोणती डिग्री आहे. मी जर्नलिझम केलं सर, मास कम्युनिकेशन, ETचा जॉब आला, 32,000 रुपयाचं तुम्हाला पॅकेज राहील, जॉब पुण्याला करावं लागेल, पण 32,000 रुपयाचं त्यावेळेस खर्च व्हायला लागून गेले होते. म्हटलं आता ते शक्य नाही आहे, मग तो विषय बाजूला ठेवला. त्यानंतर मेश्राम साहेब होते कुलगुरू, विद्यापीठामध्ये जर्नलिझमच्या डिपार्टमेंटला मला प्राध्यापकाचा आला. त्यावेळेस प्राध्यापकांना 3 वर्ष 32,000 रुपये पेमेंट राहील. म्हटलं 32,000, तर त्यावेळेस मी लॉ माझं कंप्लीट झालेलं होतं. म्हटलं आता मुळणं शक्य नाही. म्हणजे मी सांगायचं मतलब हा आहे की तुम्ही अनस्टॉपेबल राहा, शिक्षण घेत असताना अनस्टॉपेबल राहा, असं की तुमच्या हिच्यातल्या ज्या ज्या डिग्री असतील, ज्या जे शिक्षणाचं सर्वोच्च स्थान असेल ते तुम्ही केलं पाहिजे. मी लॉची डिग्री घेतली. लॉची डिग्री घेतल्यानंतर लक्षात आलं की अशी एक डिग्री आहे लॉची की जे तुमचं जीवन बदलू शकते. जे एक पेन घेतल्यानंतर तुम्हाला ताबडतोब पैसा जो आहे तो मिळू शकतो आणि पर्यायाने तुम्ही समाजाचं, लोकांचं, देशाचं भलं करू शकता. आता तुम्हाला सांगायला गर्व वाटतो की आमच्याकडे येणाऱ्या बऱ्याचशा लेडीज असतात ज्यांचे त्यांच्या फॅमिलीशी डिस्प्यूट झालेले असतात, त्या लेडीजचे सर्वांचे कामं आम्ही मोफतमध्ये करतो.
फुकट का? कारण पहिल्यांदाच त्या बाईला तिच्या नवरा त्रास देतोय, तिच्यामध्ये आपण वकील लोक, कारण आमच्याकडे केव्हा येतात लोक रंजून गांजून सर्व मार्ग संपल्यानंतर शेवटचा न्याय मागण्याचा दरवाजा म्हणून इकडे येतात. अरे कोर्टाची पायरी चढायची नाही म्हणून आम्ही त्याला कन्वर्ट केलं. आमच्या जी टीम आहे, आमच्या टीमलाही आम्ही तेच सांगितलं की येणारा जो माणूस आहे तो इतका परेशान होऊन येत असतो, त्यामुळे तो काय म्हणतो, आलो की आम्हाला न्याय द्या, न्याय द्या. म्हणून आम्ही आणि दिवसभर आमच्याकडे निगेटिव्हिटीच येत असते. मग अशा निगेटिव्हिटी येत असताना आम्ही संध्याकाळच्या 6-7ला तुमच्या जे कॉलेज आहे त्या कॉलेजच्या हिरवळीच्या परिसरामध्ये त्या याच्यामध्ये फिरायला जातो. तर ते दोघं सर लोक आम्हाला भेटतात, सोनवणे सर आणि तिवारी सर. ते याच्याकरता की तुम्ही निसर्गाशी सानिध्याशी नाळ जोडली पाहिजे, जीवन बदलवण्याकरता प्रयत्न केला पाहिजे. आणि हे म्हणेल मी यामधून एकच सांगेल, ते दुष्यंत कुमारला सांगितलंय, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए, वीर पर्वत से पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत ही बदलनी चाहिए, ये सूरत ही बदलनी चाहिए. एवढी जोश, एवढा उमंग तुमच्यामध्ये आहे, काही करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. त्यामुळे इथं असणारा जो बोदवडचा विद्यार्थी आहे, खरंच यातल्या बोदवड सारखे काटक विद्यार्थी पूर्ण देशामध्ये नाहीये. लय दम आहे आपल्या पोरांमध्ये, मुलींमध्ये बी लय दम आहे. कारण का, ज्या टायमाला दिल्लीला इंटरव्ह्यू होता सर नोटरीचा, बरेचसे लोक फ्लुएंट इंग्लिश बोलत होते. म्हटलं साले पोपट आहे, एवढी फ्लुएंट इंग्लिश, तरी आम्ही त्यांचे सगळे इंटरव्ह्यू, कारण तिथं देश लेवलला तुम्हाला हिंदी किंवा इंग्लिशमध्ये हे करावं लागते. आमचा इंटरव्ह्यू झाला, मी सगळं जे बाबी आहे घटनेवरती विचारला झाला, सगळं जे आम्ही इंटरव्ह्यूला मांडले, कित्येक लोक 10-10, 20-20 लाख रुपये त्या ज्या नोटरी करता घेऊन होते, मात्र फुकटमध्ये नोटरी आम्हाला मिळाली. आम्ही त्याचं पाईक म्हणून आपल्या कॉलेजचे जे विद्यार्थी होते, जे आर्मी भरतीला जातात, त्यांचे फॉर्म आम्ही आमच्या ऑफिसकडून मोफतमध्ये भरून दिले, त्यांना मोफतमध्ये नोटऱ्या करून दिल्या. तर तुम्हाला सांगायचा मतलब हा आहे की आपण बोदवडचे जे लोक आहोत, या तालुक्यामध्ये इतकी ताकद आहे, इथल्या माणसांमध्ये, इथल्या मुलींमध्ये, इथल्या विद्यार्थ्यांमध्ये एवढा जोश आहे की तुम्ही जे ठरवलं ते मिळवू शकतात, तुम्ही दिल्लीपर्यंत गाठू शकतात ना. तर बघा, बोदवड तालुका जे सरांनी सांगितलं की 26 जून 1999 झालेला आहे. 26 जून 99 झाल्यानंतर 2019 लागलं नोटरी येण्याकरता, म्हणजे गेली 21 वर्ष तालुक्यामध्ये वकील होते, ताई होत्या ज्या प्रतिभाताई पाटील देशाच्या पहिल्या राष्ट्रपती झाल्या. तर माझं सांगायचं मतलब की एक पॉझिटिव्हिटी घ्या की तालुक्यामध्ये जबरदस्त ताकद असणारे लोक आहेत, व्यक्तिमत्व आहेत, तुमच्यामध्ये ती ताकद आहे. आणि तर तुम्ही तुमच्या कॉलेज जीवनाचा खऱ्या अर्थानं उपयोग घेऊ शकता. निवडा, मला असं वाटतं सायन्सचे काही विद्यार्थी आहे, तुमचं स्वागत केलं पाहिजे सायन्सचे विद्यार्थी. नाहीतर काय होते की कॅम्प हे समाजसेवा, कला शाखा हे फक्त कला शाखेच्या विद्यार्थ्यांचं काम आहे, कॉमर्सच्या विद्यार्थ्यांचं काम आहे, सायन्सचं काम नाही आहे. परंतु तुम्हा जे सायन्सचे विद्यार्थी असतील त्यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी हा विचार स्वीकारला की तेही या कॅम्पला येत आहेत. म्हणजे याच्यामध्ये प्राध्यापक मंडळींचंही फार मोठं म्हणजे योगदान आहे. जे सायन्सचे विद्यार्थी इथं आलेले आहेत त्यांच्याकरता तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवावं असं मी तुम्हाला विनंती करतो. तुम्ही लोकांनी मक्तेदारी तोडली की नुसते आर्ट्सचे विद्यार्थी कॅम्पला येणार नाही, तर आम्ही सायन्सचे असूनही येऊ. निव्वळ प्रॅक्टिकल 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 चालणार नाही, तर केमिस्ट्री जी आहे ते सामाजिक केमिस्ट्री सुद्धा आम्ही सुधारू आणि फिनॉमिना बदलू. असं तर ज्या पद्धतीने मी सांगितलं की 5 वेळेस त्या माणसाकडे गेलो, त्यांना सांगितलं की बाबा तू मिरची घे, तो म्हणे अरे यार तुम्हाला सांगितलं म्हणे कितीदा येता म्हणे, जा निघा, हकलून दिलं. पण मी 6व्या वेळेस पुन्हा त्याच्याकडे गेलो आणि त्या दिवशी काय झालं होतं, जे परमेश्वर सांगतो की परमेश्वर तुम्हाला मदत करत असतो. सकाळी जे लोक मॉर्निंग वॉकला उठतात, योगा व्यायाम जे करतात, फिजिकल फिटनेस ठेवतात, त्या लोकांना मी सांगतो की त्यांनी कोणतेही ध्येय ठरवा. तुम्ही लोक मला, माझं ऑफिस आहे कोर्ट आपल्या गणेश झोराच्या समोरच माझं भारत सरकार नोटरी ऑफिस आहे. मी तुम्हा सर्वांना पुराव्यानिशी सांगतो, चॅलेंज देऊन सांगतो, लागलं तर स्टॅम्पवर लिहून देतो. तुम्ही कोणतेही ध्येय ठरवा तुमच्या जीवनाचं. म्हणजे डिग्री घ्यायचं त्याला 3 वर्ष ऑफकोर्स लागतील, परंतु ते कोणतीही स्पर्धा परीक्षा म्हणा, तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल ते ध्येय ठरवा, ते चांगलं ठरवा एवढं मी म्हणेल. ते जर तुम्ही ठरवलं आणि त्या ध्येयाकरता, त्या ध्येयाची आठवण म्हणून तुम्ही सकाळी 5 वाजता उठताय, ध्यान योगा करताय, ज्यादा जे शक्य आहे, लेडीजला शक्य असेल, जेंट्सला जे मॉर्निंग वॉक करताय, आणि बस तुम्ही एवढं करताय. आणि मला या NSS कॅम्पमधून एक जीवनामध्ये एक आणखी घडी शिकायला मिळते की जीवनामध्ये तुमची प्रॅक्टिस कशावरही झालेली असो, तुम्हाला ती कन्व्हर्ट करता आली पाहिजे. तुमचं प्रत्येक यश जे आहे, प्रत्येक विचार जो आहे तो सक्सेसमध्ये तुम्हाला कन्व्हर्ट करता आला पाहिजे. ज्या टायमाला गेलो त्या टायमाला माझी जी जोड होती, माझं वजन त्यावेळेस 52 किलो होतं. मग सर बोलले की तुम्ही जर 5 किलो वजन वाढून खेळलं तर तुला फक्त 3च कुस्त्या मारायच्या आहेत, आणि जर 52 मध्ये खेळशील तर आपल्याला 8 कुस्त्या माराव्या लागतील. म्हटलं सर, आणि एक जो विद्यार्थी आहे म्हणजे जो खेळाडू आहे तो पुढचा गट खेळू शकतो. मग चालेल सर, एकदम चांगला आहे. तिसऱ्या तिच्यामध्ये पहिल्यांदा एक होईल, ते जिंकलो म्हणजे सेमीफायनल होईल आणि तिसरी विनर होईल. म्हणजे एक जरी कुस्ती मारली तरी आपल्या कॉलेजला एक प्राईज मिळेल बुवा, सरांचा तो उद्देश आहे. आणि काय झालं, म्हटलं ठीक आहे, झालं विषय, झाली मॅटवरच्या कुस्त्या सुरू झाल्या. माझी प्रॅक्टिस मातीवरच्या कुस्तीची, खेळायची होती मॅटवरच्या कुस्तीवर. आपल्या याच्यामध्ये कुस्त्या ज्या होत्या, ज्या रेसलिंग आहे त्या डायरेक्ट उचलला, चीट केला. त्या ज्या कुस्त्या असत्या त्या गुणाच्या कुस्त्या होत्या. तुम्ही त्या पैलवानाला, समोरच्या खेळाडूला खालती घेतलं, तुम्हाला 2 पॉईंट, खालचा विद्यार्थी वरती आला 3 पॉईंट. अशा पद्धतीने 3 मिनिटाची कुस्ती, 3 मिनिटाच्या रेसलिंगमध्ये ज्याला जास्त मार्क तो विजयी घोषित होतो.
अशा पद्धतीनं आता माझी जे लढाई आली ते पहिल्यांदाच एक रावेरचा जो ओपन खेळाडू होता कुस्ती खेळणारा, त्याचा बाप बी पैलवान <laughs> हिरव्या पट्ट्यातले, तो आला आणि तो जो मुलगा होता तो आणि त्याचे सर माझ्या पाठक सरांना भेटले. पाठक सरांना म्हटलं, म्हणे सर तुमचा पोरगा कसं काय म्हणे. अरे तो म्हणे खेळतो चांगला. नाही म्हणे माझा जो पोरगा आहे तो ओपन कुस्त्या खेळणार आहे, तुमच्या पोराचा हातपाय तोडून टाकीन म्हणे. पहिल्यांदा त्याला बाय करायला लावा मला. हा, तर सर माझ्याकडे आले, सर बी घाबरून गेले की यार आपला पोरगा पहिल्यांदाच आता बोदवडून पोरगा कुस्ती खेळायला जातोय, हातपाय तुटून घरी आला तर परत खूप बोंबलायचं. ते हे करून अशा पद्धतीने जे भांबरे तुम्हाला योग शिक्षकांनी सांगितलं तसं करताय. मी सांगतो 3 महिन्यामध्ये तुमचं इच्छित असलेलं ध्येय तुमचं प्राप्त होईल. तुमचा परीक्षेचा अभ्यास झालेला नसेल परंतु तुम्ही जर 3 महिने सकाळी उठून जर ह्या सगळा विचार केला तरी तुम्हाला पाहिजे तेवढे मार्क्स त्या परीक्षेच्या हिच्यामध्ये मिळतील. आणि खरं सांगतो सर, मी एकेका दिवसाच्या अभ्यासामध्ये या सगळ्या डिग्री घेतल्या, एकेका दिवसाच्या निवड ह्याच विचाराने सकाळी उठायचं, मॉर्निंग वॉकला करायचं, जॉगिंग करायचे, बस आजचा दिवस आपलं जीवन बदलवणार आहे. जे विनर इफेक्ट आहे तो तुमच्या हिच्यामध्ये ठेवला पाहिजे आणि तो जर विनर इफेक्ट ठेवला तर तुम्ही जीवनामध्ये कुठेही कोणतीही मजल गाठू शकता. आज जे गुगलचे सीईओ आहे, जे मल्टीनॅशनल कंपनी आहे, जे बेगॉस आहे, जे भारतातले जगातले सर्वात श्रीमंत आहे, या लोकांचा जरी तुम्ही अमेझॉनचे मालक आहेत, या सर्वांचा जर बघितलं तर त्यांच्या कंपन्यांना ते ज्या सर्वंट आहेत त्यांना 800, 900, 1000 करोड रुपये इयरली पॅकेज देत आहेत. ते त्यांना हे विचारत नाही इंटरव्ह्यू मध्ये की काय विचारत असतील की या इंटरव्ह्यू मध्ये 800, 1000 करोड रुपये देत आहे, त्यांना सिलेक्ट केल्यानंतर काय विचारत असतील, काय विचारत असतील बताव. त्या सक्सेस आता तुम्हाला कोणी विचारलं, बोलवलं आणि विचारलं की बाबा तुम्हाला ही नोकरी ऑफर करतोय, तुमचं सक्सेसचं तुम्ही काय करू शकता तेवढं सांगा, तुमच्याकडे स्किल काय आहे ते सांगा. खरं सांगू, त्यांच्या ह्याच्यामध्ये फक्त एवढंच विचारलं जात होतं की तुम्ही निर्व्यसनी आहात का, कारण निर्व्यसनी आहात का हे विचारलं जात होतं. आणि जो निर्व्यसनी नसेल कारण तो जास्त वेळ काम करू शकतो, जास्त वेळ सातत्याने काम करू शकतो. आणि त्याच पद्धतीनं मुलींच्याही आणि मुलांच्याही जीवनामध्ये तुम्हाला जर जीवनामध्ये तुमचं सर्वोच्च शिखर गाठायचं असेल तर निर्व्यसनीपणा जो आहे तुमच्या जीवनात असला पाहिजे. कारण ही जी अवस्था आहे ही अंकुरित अवस्था आहे. हे असं वय आहे तुमचं की या वयामध्ये जर तुम्ही ठरवलं तर 18-18 तास, 20-20 तास, 22-22 तास तुम्ही जागू शकता, तुमचं इच्छित ध्येय प्राप्त करू शकता. पण ह्याच वयामध्ये जर तुम्हाला व्यसनाधीनतेकडे लागले, व्यसनाधीनता जी लागते ती संगत गुणामुळे लागते, काहीतरी सवयीमुळे लागते. परंतु तुम्ही जर ती बदलवली, कारण व्यसनाधीनता जी आहे, जे मी सांगतो आहे माझ्या इथला जो सब्जेक्ट आहे त्यातही तो एक पॉईंट आहे की जर व्यसनाधीनता असेल तर संपूर्ण कुटुंब जे आहे ते लवकरात लवकर उद्ध्वस्त होत असते. आणि त्याचा जर सर्वात जास्त त्रास होत असेल व्यसनाधीन असणाऱ्या माणसाचा, तर दिवसाला 1.25 क्विंटल मिरची पावडर विकली. त्या जामनेर बाजारामध्ये 5 किलो मिरची पावडर करताना विकताना मला 5 दिवस 5 हप्ते फिरावं लागलं. का तर मी त्या मटन हॉटेलवाल्यांकडे गेलो, म्हटलं बाबा एकदम चांगला माल आहे, चपाटा मिरची आहे, रसगुल्ला आहे, तुम्हाला टेस्ट चांगली येईल, तुम्ही वापरून पहा, जर नाही चांगला वाटला तर परत वापस द्या. अशा पद्धतीने मी त्यांना सांगितलं. ते म्हणे, भाऊ, असे बरेच येतात, बरेच जातात, आम्ही घेत नाही. मी चालला गेलो. परत दुसऱ्या हप्त्याला गुरुवारी गेलो. सांगतो, ही जी पद्धत आहे ही तुम्हाला तुमच्या शालेय जीवनामध्ये, अभ्यासामध्ये, जीवनाच्या धावपळीमध्ये, जीवनाच्या एखाद्या यशस गाठताना कशी कारणीभूत ठरते हे मी सांगण्याचा माझा उद्देश आहे. मी दुसऱ्या हप्त्याला गेलो, म्हटलं, सर, बाबा माल आणला आहे. अरे तू आला का परत? अरे जा वो, नाही सांगलं तरी येत यार, काय लोक आहे, जा म्हणे, आमचा टाइमपास करतात. तिसऱ्या हप्त्याला परत गेलो. मला असं वाटलं की काय म्हणतात ते की बाई, प्रयत्न करता वाळूही घडे, तिचे तेलही घडे. म्हणजे ते एक आहे की कौन कहता है आकाश में सुराग नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यार. अशा पद्धतीनं. आणि हा जो स्पोर्टिंग आहे तोच आता पाठक सर नाही आहे, जे ते थोडंसं स्पोर्ट्समध्ये, स्पोर्ट्सचे सर कुठे आहे? नाही आहे का? सांगायचं आणखी, मी फर्स्ट इयरला होतो. मी, माझे वडील व्यायामशाळेचे अध्यक्ष होते. मग काय, ती कुस्ती जो गेम होता तो नुकताच सुरू झाला होता कॉलेजला. म्हणजे कॉलेजतून कुस्तीच खेळायला कोणी जात नव्हतं. ते म्हणाले, यार तो पैलवान म्हटलं म्हणजे घुटण्यामध्ये बुवा, त्याचा घुटण्यात दिमाग असतो. तर आपल्या बोदवडून मग मी एकटा गेलो, सर्व कोणी यायला तयार नव्हतं. गेलो जळगावला, जे खडसे कॉलेज आहे, नारायणराव फडकेंचं कॉलेज आहे, त्या बीपीएड कॉलेज आहे, त्या बीपीएड कॉलेज आहे आमच्या.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.